नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी महाराष्ट्र होमगार्ड संदर्भात संपूर्ण माहिती देणार आहे. आणि या माहितीमध्ये सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे जसं महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये म्हणजे पदांची जी काही पदोन्नती असते, म्हणजे प्रमोशन असतात, खालच्या लेवलपासून वरच्या लेवलपर्यंत जाण्यासाठी म्हणजे कोणकोणत्या पदाला काय म्हटलं जातं, तर ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला महाराष्ट्र होमगार्ड संदर्भात देणार आहे. कारण की आपल्याकडे ती माहिती आलेली आहे मित्रांनो, तर त्याबद्दल मी तुम्हाला पहिला विचार केला. तर जवळपास महाराष्ट्र होमगार्डमध्ये बरेच म्हणजे उमेदवार आहेत, ते नव्यानं भरती झालेले आहेत, त्यांना ह्यांचं प्रमोशन काय असतंय, कसं चालतंय, ह्या सर्व गोष्टी काही माहिती नसतात. तर मी ही माहिती तुमच्यासमोर घेऊन येत आहे मित्रांनो. माहिती अतिशय महत्त्वाची आहे, व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो. अडचण वाटली काही म्हणजे विचारायचं असेल तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता, मी त्याचं उत्तर तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. त्या अगोदर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा ऑन करून ठेवा. आता पहा मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम आता सुस्वागतम महाराष्ट्र होमगार्ड. तुम्हाला तर माहित आहे, जसं महाराष्ट्र पोलीस दलाचा ध्वज असतो तसं महाराष्ट्र होमगार्डचा सुद्धा एक ध्वज आहे आणि त्या ध्वजावर मित्रांनो अशा पद्धतीचं म्हणजे हे चिन्ह असतं. यामध्ये पहा, निष्काम सेवा हे यांचं ब्रीद वाक्य आहे. आता बरेच मित्र म्हणतात महाराष्ट्र होमगार्डमध्ये जो निष्काम सेवा आहे हे ब्रीद वाक्य काढलं पाहिजे आणि बाकी जसं की महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये ज्या ज्या पद्धतीने भरती होते, म्हणजे पूर्ण वेळ रोजगार कसा उपलब्ध होईल याकडे सुद्धा लक्ष आहे. आणि मित्रांनो, जास्त म्हणजे तुम्ही काळजी सुद्धा करू नका, कारण की ह्या ज्या गोष्टी आहेत हळूहळू बदलत आहेत आणि एक ना एक दिवस जेवढे पण आता काय म्हणतात नाही का, आता तुम्ही यावर सगळे म्हणणार की बाबा आतापर्यंत आम्ही असं होतो तसं होतं, आतापर्यंत काय झालं नाही, आता पुढे कसं होणार काय होणार. तर मित्रांनो, आता तुम्हाला ही पण एक गोष्ट ऍक्सेप्ट करावी लागणार. आतापर्यंत जेवढा कमी मानधनावर म्हणजे जेवढे पण जुने होमगार्ड बांधव काम करत होते किंवा कर्तव्य करत होते, आता जवळपास 1283 पर डे हा म्हणजे रोजगार झालेला आहे. आता यावर म्हणतील बाबा तेवढा रोजगार नको, पण आम्हाला म्हणजे कर्तव्य द्या. सगळ्या गोष्टी होणार आहेत, पण थोडंसं त्याला पण काळ लागतो, म्हणजे थोडासा कालावधी लागणार आहे. त्यामुळं जास्त मित्रांनो म्हणजे टेन्शन आणि चिंता करत बसायचं नाही. याच जॉब बरोबर तुम्हाला दुसरं एखादं काहीतरी जॉब करायचं आहे व म्हणजे ह्याच्यावर तुम्हाला डिपेंड राहायचं नाहीये. चला ते असू द्या, बाकीचं तुम्हाला म्हणजे जे आपण आणखीन याच्यावर एखादा नेक्स्ट व्हिडिओ आपण बनवूया. तर त्या अगोदर महाराष्ट्र होमगार्डमध्ये जे पण काही पदं असतात, कुठल्या पदाला काय म्हटलं जातं त्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आता पहा मित्रांनो, होमगार्ड संघटनेचे जे काही हुद्दे दर्शवणारे बिल्ले आहेत ते आता पुढील प्रमाणे आहेत. यामध्ये सर्वप्रथम बघा, होमगार्ड जो आता म्हणजे बिल्ला दाखवतोय मी तुम्हाला स्क्रीनवर, तर हा एकदम सर्वसाधारण म्हणजे सिंपल जो होमगार्ड असतो, जो नवीन रिक्रूट होऊन होमगार्डमध्ये भरती झालेला असतो, त्याला हा त्याला सुरुवातीला हा बिल्ला दिला जातो, म्हणजे हे त्याचं पद आहे होमगार्डचं. पुढे मित्रांनो ह्याचं प्रमोशन होऊन म्हणजे जे काय आता अनायुक्त अधिकारी वगैरे असतात ते कशा पद्धतीने असतात यामध्ये बघा, उपविभाग नायक यामध्ये एक म्हणजे असिस्टंट सेक्शन लीडर म्हणतात ASL, यामध्ये हे अशा पद्धतीचं बिल्ला असतं, होमगार्ड असतं आणि एक म्हणजे एक लाल हे असते मित्रांनो, लाल फीत असते याच्यामध्ये. पुढे विभाग नायकला 2 लाल फीत असतात आणि खाली होमगार्ड नाव असतं, सेक्शन लीडर म्हटलं जातं ह्याला SL. पुढे आहे मित्रांनो सार्जंट, ह्याच्यामध्ये 3 लाल फीते असतात आणि खाली होमगार्ड नाव असतं आणि ह्याला सार्जंट म्हणून खाली म्हणजे मित्रांनो इंग्लिशमध्ये सुद्धा नाव आहे, बघून घ्या. पुढे आहे कंपनी सामग्री प्रबंधक, पदांची नावं, पोस्टची नावं बघा मित्रांनो, तुम्ही कधी ऐकले नसतील आणि अशा पद्धतीचा व्हिडिओ तुम्ही अख्ख्या म्हणजे युट्यूबवर जरी तुम्ही शोधायला गेलं तुम्हाला भेटणार नाहीये. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ खूप म्हणजे खूप महत्वाचा आणि इम्पॉर्टंट ठरणार आहे. व्हिडिओ तुम्ही आपल्याकडे सेव्ह सुद्धा करून ठेवा आणि आपल्या इतर मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, ज्यांना माहिती नाही त्यांना सुद्धा. जे नव्यानं आता मला बरेच मुलं म्हणतात सर होमगार्डची भरती कधी होणार आहे, होमगार्डची भरती कधी होणार आहे म्हणून. तर मित्रांनो त्याबद्दल मी नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहे. जर तुम्हाला खरंच म्हणजे होमगार्डची भरती कधी होणार आहे आणि त्यावर एखादा स्पेशल व्हिडिओ बनवा म्हणलं तर तुम्ही कमेंट्समध्ये होमगार्ड असा टाईप जरी केला तर मित्रांनो मी त्यावर व्हिडिओ बनवेन. आता पहा पुढे मी हे तुम्हाला सांगितलं कंपनी सामग्री प्रबंधक, ह्याच्यावर बघा अशा पद्धतीचं चिन्ह आहे आणि हे होमगार्ड म्हणून खाली नाव येतं मित्रांनो. कंपनी सार्जंट मेजर म्हणून मित्रांनो हे अशा पद्धतीनं त्याच्या म्हणजे खांद्यावर ही फीत दिलेली असते. कंपनी सार्जंट CSM म्हणतात त्याला. रेजिमेंटल सामग्री प्रबंधक सार्जंट पुढची पोस्ट आहे. तर ह्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला दिसत असेल 2 टिंब आहेत, म्हणजे 2 डॉट आहेत आणि एक असं गुणिले चिन्ह आहे लाल फीत मध्ये आणि खाली होमगार्ड नाव आहे. बटालियन क्वार्टर मास्टर सार्जंट असे म्हणतात, BQMS म्हणतात त्याला. पुढे रेजिमेंटल सार्जंट मेजर, याच्यामध्ये जो उडणारा पक्षी आहे मित्रांनो त्या पक्षाचं चिन्ह आहे आणि गुणिले चिन्हामध्ये तुम्हाला लाल फीत दिसत आहे आणि खाली होमगार्ड म्हणून नाव येते, BSM म्हणतात त्याला. पलटण नायकचं पहा मित्रांनो स्टार आहे आणि होमगार्ड आहे, 1 स्टार आहे याला. प्लॅटून कमांडर म्हणतात, PC किंवा PO म्हणतात. पुढे वरिष्ठ पलटण नायक, याच्यामध्ये 2 स्टार आहेत आणि खाली होमगार्ड नाव आहे. सिनियर प्लॅटून कमांडर म्हणतात, SPC SPO. Company नायक यामध्ये मित्रांनो 3 स्टार आहेत आणि खाली होमगार्ड म्हणून नाव आहे. बघा मित्रांनो ह्याला CC पण म्हणतात, कंपनी कमांडर. दल संभाग नायक याच्यामध्ये म्हणजे जो उडणारा पक्षी आहे त्याचं म्हणजे चित्र आहे आणि खाली होमगार्ड म्हणून नाव आहे. डिव्हिजनल कमांडर DC म्हणतात त्याला. पुढचा आहे मित्रांनो वरिष्ठ दल संभाग नायक, एक पक्षी एक स्टार आणि होमगार्ड म्हणून नाव आहे, सिनियर DC म्हणतात त्याला.
पुढे जिल्हा समादेशक, जो की आता अप्पर पोलीस लेवलचे जे काही अधिकारी असतात महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटमधले, त्यांच्या म्हणजे अंडरमध्ये संपूर्ण होमगार्ड डिपार्टमेंट चालत असतो आणि जिल्ह्याचा जिल्हा समादेशक म्हणून म्हणजे ही पोस्ट त्यांच्याकडे दिली जाते. त्यामुळं महाराष्ट्र पोलिसांमध्ये महाराष्ट्र होमगार्डचा सुद्धा एकदम मोलाचा वाटा असतो आणि सर्वप्रथम सर्व म्हणजे सर्वात जास्त पसंती महाराष्ट्र पोलीस होमगार्ड यांना यामुळे दिलं जातं. जिल्हा समादेशक मित्रांनो पाहून घ्या, कमांडंट म्हणतात त्याला. पुढे आहे उप महासमादेशक महाराष्ट्र राज्य. याच्यामध्ये एक पक्षी 3 स्टार आणि होमगार्ड, डेप्युटी कमांडंट जनरल म्हणतात त्यालाच. पुढे आहे मित्रांनो महासमादेशक, जो महाराष्ट्र राज्याचा असतो. सध्या म्हणजे महासमादेशक महाराष्ट्र राज्याचं कोण आहे तुम्ही आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये सांगायचं तुम्ही मित्रांनो. आता याच्यामध्ये बघा एक स्टार आहे आणि याच्यामध्ये दोन म्हणजे तलवारी दाखवलेल्या आहेत आणि खाली होमगार्ड म्हणून नाव आहे. कमांडंट जनरल CG म्हणतात त्याला. कमांडंट जनरल इन चीफ दिल्लीमध्ये जे सर्वात एकदम वरती आहे, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट मित्रांनो दिल्लीमध्ये आहेत, ते कमांडंट जनरल इन चीफ असं म्हटलं जातं त्याला, कमांडंट जनरल इन चीफ दिल्ली. तर ह्याच्यासाठी एक पक्षी आणि फक्त.